जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या तृतीयपंथीच्या अध्यक्ष आहेत निर्जलाताई गायकवाड हा जो काही उपक्रम राबवलेला आहे, महिलांचे सन्मान आज करण्यात आलेले आहे. या विविध क्षेत्रातील ज्या काही महिला आहेत त्यांना आज पुरस्कृत करण्यात आलेला आहे. नक्की हा उपक्रम कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
मला आई नाही, त्यामुळे मला समजतं की आईच्या विषयी असणारी कृतज्ञता, तिच्या विषयी असणारा जो भाव, तो आपण आपल्या अंतर्मनामध्ये जपून ठेवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करायला लागतो. आणि तुम्ही सगळे आईच्या रूपातच या ठिकाणी आज उपस्थित आहेत असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही. समाजामध्ये काहीतरी वेगळेपणा देण्याचा प्रयत्न आपण आपल्या जीवनामध्ये करत असतो. मग निवृत्तीनाथ महाराजांविषयी ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? निवृत्ती आचार, निवृत्ती विचार, निवृत्तीच सार आयुष्याचा, रामकृष्ण हरी जय जय गोविंद मुरारी, गोविंद मुरारी जय जय गोविंद मुरारी. आणि ही आचाराची आणि विचाराची शिकवण तुमच्या महिलांच्या या सत्काराच्या माध्यमातून इतर महिला भगिनींनी जोपासायची हा विचार आपण आज घेऊन आहे.
नमस्कार, मी निर्जला गायकवाड. महिला दिवसाच्या आजच्या सगळ्या महिलांना खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा. आई जगदंबा खूप सुखात ठेवा सगळ्यांना. आणि आजचा कार्यक्रम असं होतं की तर वकील, डॉक्टर सगळ्यांचं जे काय आहेत ना त्यांचा आम्ही सत्कार घेतलो. आमचे जे काय तुरत्या पंथी आहेत त्यांचाही सत्कार घेतलं. आणि आजचं कार्यक्रम खूप चांगलं झालं की शंभर एक महिलांचा सत्कार झाला आज. दीपक भाऊ मानकरांच्या हातानं आज सत्कार ठेवलेला होता. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
नमस्ते, मी आर्या कुवर. आज महिला दिनानिमित्त इथे खूप सगळेजण जमलेले. आज सर्वांचा इथे सत्कार सन्मान केला आहे निर्जला ताईंनी आज व सर्वांना तृतीय पंथांना सुद्धा इथं सन्मानित केलं होतं आणि सगळ्यांचे सत्कार केले. मी मनपूर्वक दीपक भाऊंचे आभार मानते. धन्यवाद.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली निर्जलाताई गायकवाड आणि नीताताई गायकवाड यांनी दोघींनी मिळून सुंदर प्रोग्राम इथे अरेंज केलेला होता गुप्तेमंगल कार्यालयामध्ये. तिथे विविध स्त्रियांना इथे सन्मानित करण्यात आले. विविध क्षेत्रातल्या महिलांना इथे सन्मान करण्याचं कारण असं होतं की आज महिला दिनाच्या निमित्ताने सर्व ठिकाणीच हे सन्मानाचे कार्यक्रम होत असतात, पण इथे जेव्हा एखाद्या राष्ट्रवादी पक्षाचं वगैरे जेव्हा आम्ही नेतृत्व करतो तेव्हा सन्मान करताना महिलांना आज निर्जला निर्जलाताई गायकवाड आहेत, त्या आमच्या तृतीय पंथाच्या अध्यक्ष आहेत. त्यांचं काम इतकं सुंदर आहे, त्या तृतीय पंथांच्याच कार्यक्रमामध्ये फक्त उपस्थिती न लावता आज महिलांसाठी भरपूर काम त्या करत आहेत. तर त्यांचं हे सुंदर का काम चालूच आहे, त्यांना त्यासाठी शुभेच्छा. आज या कार्यक्रमानिमित्त मला हे सांगायचं आहे की आपण तृतीयपंथी महिलांना सुद्धा आपला जो मेन आपला जो प्रवाह आहे त्याच्यामध्ये आणण्याचं काम निर्जलाताई नक्कीच करतील, तर त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, अ, सर्वांना प्रथम जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टी आणि अ, दीपक भाऊ मानकर यांच्या अध्यक्षतेखाली अ, तृतीय पंथींच्या अध्यक्ष आहेत निर निर्जलाताई गायकवाड यांच्या अ, अ, संयुक्त विद्यमाने अ, इथे गुप्ते हॉलमध्ये अ, विविध क्षेत्रामधील काम करणाऱ्या महिलांना सन्मानित करण्यात आलं. तर अ, निर्जलाताईंना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you.
तर आजपर्यंत स्त्रियांचा इतिहास इतका उज्ज्वल आहे, तर आपल्याला मिळालेल्या कायद्यानी जे संरक्षण आहे त्याचा कुठेही गैरवापर करू नका. कुठल्याही पुरुषावरती आपला भाऊ, आपला बाप, आपला मुलगा समजून कुठल्याही प्रकारचे चुकीचे केसेस, आरोप करू नका. त्याच्यामुळे स्त्रियांवरचा विश्वास डळमळीत होत आहे. पण त्याच सोबत हे सुद्धा सांगेन, चुकूनही कोणी चुकीच्या दृष्टीने बघण्याचा जरी प्रयत्न केला तर डोळे काढून गोट्या खेळा, तिथं काळजी करू नका. माझा मुलगा पाचवीत होता जेव्हा निर्भया कांड झालं. आपसूक मी जर त्याला काही मार्गदर्शन केलं असेल ती बातमी वाचल्यानंतर, एक आई जर अशी जन्मली ना जिनी असं केलंय माझ्या लेकानी हे समजलं, अरे कोर्टन कचेरी पोलीस आणि दुनियानंतर नको अशी अवलाद मला, असं म्हणून ज्या दिवशी आई मुंडका तोडून टाकेल त्या दिवशी ह्याच्यानंतर असं घडणार नाही. आणि स्त्रियांची ही जबाबदारी आहे की घरामध्ये आपण शिकवलं पाहिजे आपल्या लेकरांना की स्त्रीचा आदर कर, बहिणींचा आदर कर, मैत्रिणींचा आदर कर, स्त्रीला देवी समजू नकोस, पण स्त्रीला माणूस समज. हे आईनी सांगितलं पाहिजे, हे आईनी शिकवलं पाहिजे. ही आई म्हणून आपली फार मोठी जबाबदारी आहे. मी नीताताईंना विचारलं, नीताताई तुमचे केस एवढे का दिसतायत? तर म्हणलं बालाजीला दिले. बायकांना चौकशा लाख. म्हणलं का दिले? तर म्हणले माझ्या मिस्टरांना चार अटॅक आले होते, माझ्या मिस्टरांनी परत व्यवस्थित व्हावं, आरोग्यपूर्ण व्हावं म्हणून बालाजीला नवस केला आणि बालाजीला केस दिले. मला वाटतं सावित्री हिच्यापेक्षा वेगळी नसते.
महिला दिनाच्या सर्वांना सर्वांना इथं आल्याबद्दल हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा.
आपण आदरणीय आपले सर्वांचे लाडके आपले शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाने सहकार्याने आपण इथं हा कार्यक्रम राबवलाय. आणि तुम्ही सर्वांनीच आपण जागतिक दिन आपण कसा आणि कधीपासून सुरू झाला, जेव्हा न्यूयॉर्क शहरामध्ये दीड हजार महिला एकदा रस्त्यावरती उतरल्या आणि त्यांनी अशा मागण्या मांडल्या होत्या की कमी तासामध्ये आपल्याला महिलांसाठी कामाचा वेळ कमी करावा, परत मतदानाचे आपल्याला हक्क मिळावे आणि जे आपल्याला महिलांना की वागणुकीमध्ये कमी जास्त हे करत होते, तर त्या निमित्त त्या महिलांनी त्या एक दिवसाने संप केलता. तो संप एकोणीसशे सात साली झाला, एकोणीसशे दहा साली त्याला मान्यता मिळाली. पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्या जागतिक दिनाला पूर्णपणे सगळ्यांनी मिळून पाठिंबा दिल्यामुळं तेव्हापासून आपला जागतिक दिन महिलांचा सुरू झाला. तर काही काही लोक तिकडचे वुमन्स डे म्हणतात, पण आपल्या भारतीय परंपरेच्या नुसार आपण जागतिक दिन आपल्या मराठमोळी पद्धतीने साजरा करतो.
त्या माता भगिनी आणि माझ्या वयाकडे बघता मी तुम्हाला हक्काने म्हणू शकते की तुम्ही माझ्या नातीच्या वयाच्या आहात. याच्यात सगळ्या जणी, या सगळ्यांचं मला खूप कौतुक आहे. आणि कौतुक करण्याच्या आधी त्याच्यापेक्षा सुद्धा संयोजकांचे आपण आभार मानायला पाहिजे की सर्व ठिकाणच्या प्रथितयश भगिनींना एकत्र करून इथे आणायचं आणि त्यांचा सन्मान करायचा, हे राष्ट्रवादी काँग्रेसचं व्यासपीठ मिळवून द्यायचं. प्रत्येकच पक्ष काही ना काही काम करत असतो, पण त्यामध्ये स्त्रियांना इतकं चांगलं काम आणि त्यांचा सन्मान करणं हे जास्ती कौतुकास्पद आहे. आत्मनिर्भरता आपल्याला हवी याच्याकरता जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण आपल्या घरापासून जेव्हा एखादी गोष्ट सुरू करतो.
ना सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या दोन महिन्यापूर्वी म्हणजे वर्षाची सुरुवातच सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीने झाली, फातिमांच्या जयंतीने झाली आणि त्याचबरोबर जिजाऊंच्या जयंतीला झाली. त्या तिघींनाही स्मरून मी ह्या गीताने आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते आहे. शिवबाला जसे घडविले तिने, शिवबाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अन दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, मला जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजल, जिजाऊन पाजल, जिजाऊन पाजल, म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजल, जगामध्ये गाजल, जगामध्ये गाजल. माता जिजाऊ परिबाळाला, माता जिजाऊ परिबाळाला घडविणारी असावी.
अन दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, मला जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री, म्हणून शिक्षणाने आज उच्च पदी गेली स्त्री. आदर्श तिचा तुम्हीही घ्यावा, आदर्श तिचा तुम्हीही घ्यावा, महती ही वर्णावी. अन दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, मला जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. ह्या दोघींनी जसं कष्ट केलं त्याचप्रमाणे प्रत्यक्षात जरी नसलं तरी रमाईने बाबासाहेबांना ज्या पद्धतीने साथ दिली ती साथ कशी होती? भीम वादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीम वादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीमाच्या रे क्रांतीचा नारा झाली रमाई. रमाई परी भीमसागराचा किनारा तू बनावी, रमाई परी भीमसागराचा किनारा तू बनावी. अन दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. आपण पुन्हा सुरुवातीचं कडवं सगळे सोबत बोलणार आहोत. शिवबाला जसे घडविले तिने, शिवबाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. आणि दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री, बोला, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.